Hi guys, so M C C म्हणजेच ऑल इंडियाची नोटीस आलेली आहे. आता दोन हजार चोवीसची काउन्सिलिंग लवकरच सुरू होईल. आज आपण ओव्हरऑल सर्व डिस्कस करणार आहोत. जास्त मोठी नोटीस नाही आहे, तर सिम्पल जी नोटीस असेल मी तुम्हाला ती शेअर करेल. ॲज वेल ॲज मी तुम्हाला फिजिकल हँडिकॅपचे व्हेरिफिकेशनची डेट देखील शेअर करेल, एक्सपेक्टेड काय असेल. त्यानंतर पंधरा टक्के कोटा काय आहे आणि पंच्याऐंशी टक्के कोटा काय आहे ते आपण एक्झाम्पल थ्रू पाहू, किती जागा कशा असतात. त्यानंतर आपण दोन हजार तेवीसचा ऑल इंडियाचा कोटा पाहणार आहोत, तो पण तिसऱ्या राऊंडचा. ओके, त्यानंतर महाराष्ट्रातला आपण एम बी बी एसचा ओपनसाठी बघा, आता ओपनसाठीच बोलणार मी तुम्हाला. महाराष्ट्रासाठी open M B B S government आणि प्रायव्हेटचा कट ऑफ पाहणार आहोत, म्हणजे सेफ स्कोर सांगेल तुम्हाला एक्सपेक्टेड, आणि बी एम एस गव्हर्नमेंट आणि बी एम एस प्रायव्हेटचा एक्सपेक्टेड सेफ स्कोर सांगणार आहे तुम्हाला मी एक्झाम्पल वाईज. आलं लक्षात? एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला क्लिअर करेल की दोन हजार तेवीसचा ऑल इंडियाचा कट ऑफ काय होता. त्यानंतर ऑल इंडिया रँक सेफ काय आहे आपले एम सी सीसाठी ते डिस्कस करू, आणि कोणते कोणते स्टेटमध्ये लागलेले आहेत विद्यार्थी, म्हणजे यावर्षी लागू शकतात दोन हजार चोवीसला, ते आपण डिस्कस करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, दोन हजार चोवीस बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आता दोन हजार चोवीसची एम सी सीची नोटीस आलेली आहे ऑल इंडिया काउन्सिलिंगबद्दल, त्याची डेट काय आहे, ती कधी रजिस्ट्रेशन सुरू होतील आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर फिजिकल हँडिकॅपचे व्हेरिफिकेशनची डेट एक्सपेक्टेड काय होऊ शकते. त्यानंतर ऑल इंडियाची जी रँक आहे त्यामध्ये तुमचा स्कोर, ऑल इंडियाची रँक जी आहे त्यामध्ये तुमची ऑल इंडिया रँक काय असू शकते विद्यार्थ्यांची ते पाहणार आहोत, आणि कोणत्या स्टेटमध्ये तुमचे चान्सेस आहेत लागण्याचे ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर पंधरा टक्के म्हणजे काय आणि पंच्याऐंशी टक्के म्हणजे काय ते देखील मी तुम्हाला त्या दोघांमधला डिफरन्स शेअर करेल एक एक्झाम्पल देऊन. आलं लक्षात? आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, M B B S आणि बी एम एसचा दोन हजार चोवीसचा सेफ स्कोर एक्सपेक्टेड बरं का, कन्फर्म नाही आहे, एक्सपेक्टेड, एस एम एल आल्यावर कन्फर्म होईलच. ओके, ठीक आहे. सो गाईज, आजची नोटीस काय आहे, नोटीस काय आहे, चौदा ऑगस्टला स्टा काउन्सिलिंग स्टार्ट होऊ शकते बरं का. चौदा ऑगस्टला काउन्सिलिंग स्टार्ट होऊ शकते ऑल इंडियाची, स्टेट महाराष्ट्राची पण सांगेल मी तुम्हाला, पण ही एक्सपेक्टेड डेट आहे. पण एक्सपेक्टेड डेट काय दिलेली आहे, ही चौदा ऑगस्ट जी दिलेली आहे ती काउन्सिलिंगची डेट दिलेली आहे, पण यामध्ये एक्सपेक्टेड काय सांगितलेलं आहे, मे बी बरं का, मे बी. यामध्ये काय म्हणले, ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकतात. ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये ऑल इंडियाचेच म्हणजे महा पण आपले एम सी सीचे रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकतात. यामध्ये पंधरा टक्के एम बी बी एस आणि पंधरा टक्के बी डी एस चे रजिस्ट्रेशन आहेत. आलं लक्षात? ठीक आहे.
त्यानंतर दुसरं काय आहे, फिजिकल हँडिकॅपचे जे विद्यार्थी असतात त्यांना व्हेरिफिकेशन असतं. कधीही ऑल इंडियाची काउन्सिलिंग सुरू होण्या अगोदर, कधीही ऑल इंडियाची काउन्सिलिंग सुरू होण्या अगोदर एक साधारणतः दहा दिवसा अगोदर फिजिकल हँडिकॅपची व्हेरिफिकेशनची नोटीस येते. ते विद्यार्थी व्हेरिफिकेशनला जातात ज्या त्या कॉलेजला, जे काय तुमचा फिजिकली डॅमेज वगैरे पार्ट असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यानंतर आपली ऑल इंडियाची काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन सुरू होतात आणि एकदा काउन्सिलिंग सुरू झाली की स्टॉप नसेल. आता लेट झालेला आहे खूप, पंधरा ते वीस दिवस खूप लेट झालेला आहे. ओके, आलं लक्षात? तर दहा दिवसाच्या अगोदर ते सांगितलं तुम्हाला, दहा दिवसाच्या अगोदर हे येते. तर एक साधारणतः एक्सपेक्टेड डेट काय आहे, एक ऑगस्ट ते पाच ऑगस्टच्या दरम्यान व्हेरिफिकेशनची डेट येऊ शकते. एक ऑगस्ट ते पाच ऑगस्टच्या दरम्यान फिजिकल हँडिकॅपचे व्हेरिफिकेशनची डेट येऊ शकते. आलं लक्षात? त्यानंतर त्यानंतर काय आहे, ऑल इंडियाचे रजिस्ट्रेशन. आता ऑल इंडियाचे रजिस्ट्रेशन काय म्हणतो तुम्हाला, ऑल इंडियाचे रजिस्ट्रेशनची आपण फीस पाहणार आहोत कॅटेगरी वाईज. जे तुम्ही रजिस्ट्रेशन करणार ऑल इंडियासाठी त्याची फीस पण आहे, आपण ते डिस्कस करू. ओके, फर्स्ट ओपन आणि ई डब्ल्यू एस, आता एस सी बी सी पण एरियामध्ये ओपन आणि ई डब्ल्यू एस साठी अकरा हजार फीस असते, एक हजार प्रोसेसिंग फी असते ते कटते तुमची आणि दहा हजार रिफंडेबल असते. आलं लक्षात? त्यानंतर ऑल कॅटेगरी जे ओबीसी सेंट्रल असेल, एस सी एस टी वगैरे असेल त्यांच्यासाठी पाच हजार पाचशे, किती पाच हजार पाचशे, पाचशे रुपये प्रोसेसिंग फी असते, पाच हजार तुम्हाला रिफंड भेटणार. त्यानंतर डीम्ड युनिव्हर्सिटी, डीम्डचे तेरा कॉलेज आहेत महाराष्ट्रामध्ये आणि अदर स्टेटचे पण आहेत, पण मी महाराष्ट्राचं सांगतो तुम्हाला. डीम्डचे रजिस्ट्रेशन तुमचे दोन लाख पाच हजाराचे असते, पाच हजार जी प्रोसेसिंग फी असते ती वापस येत नाही, दोन लाख तुम्हाला भेटून जातात. आलं लक्षात? फीस देखील समजलं तुम्हाला. आता त्यानंतर पाहणार आहोत सेफ ऑल इंडिया रँक काय आहे, एक्सपेक्टेड सांगतो तुम्हाला मी, आणि mbbs कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये ऍडमिशन होऊ शकतात तुमचे, कोणत्या कोणत्या त्या अंडर जर तुमची ऑल इंडिया रँक असेल तर तुमचे काही स्टेट काढलेले आहेत त्या ठिकाणी तुमचा नंबर लागू शकतो लागू शकतो. आलं लक्षात? ठीक आहे. फर्स्ट रँक पहा, बावीस हजार ते पंचवीस हजार. काय म्हणतो मी तुम्हाला, ऑल इंडिया रँक आहे बावीस हजार ते पंचवीस हजार. यामध्ये काय काय आहे, कशाबद्दल सांगत आहे मी, यामध्ये जनरल आहे, ओबीसी आहे, ई डब्ल्यू एस आहे आणि एस ई बी सी आहे. या चार कॅटेगरीसाठी बावीस हजार ते पंचवीस हजार ही ज्या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक यामध्ये येते त्या विद्यार्थ्यांना एक्सपेक्टेड कोणते कोणते कॉलेज भेटू शकतात, कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये कॉलेज भेटू शकतात त्यांना, तेलंगणा, आपले महाराष्ट्र, पुन्हा आसाम आहे, वेस्ट बंगाल आहे, ओडिसा आहे, मिझोराम आहे, कर्नाटक आहे, केरळ आहे. जे काय असतील गव्हर्नमेंटचे पंधरा टक्क्याचे सीट्स त्याच्यामध्ये तुम्हाला सीट भेटेल. ऑल इंडिया रँक काय आहे? बावीस हजार ते पंचवीस हजार. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर आपण पाहू डिफरन्स बिटवीन, काय म्हणते तुम्हाला, डिफरन्स बिटवीन पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा आणि पंच्याऐंशी टक्के महाराष्ट्राचा स्टेट कोटा होता, ओनली महाराष्ट्राचा. बाकीच्या स्टेटमध्ये त्यांचे त्यांचे कोटे ठेवलेले आहेत, त्याचे त्यांचे रिझर्वेशन असतं, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहे? पंच्याऐंशी टक्के आहे, पंधरा टक्के या ठिकाणी आहे. ओके, आता डिफरन्स सांगतो तुम्हाला, डिफरन्स क्लिअर करतो जेणेकरून तुम्हाला समजेल एक्झॅक्टली पंधरा टक्के काय आहे आणि पंच्याऐंशी टक्के काय आहे. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. एक्झाम्पल घ्यायचा, आता एक्झाम्पल देऊन सांगतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे. अकरा सगळ्यांचं स्वप्न असलेलं कॉलेज, सगळ्यांचं स्वप्न एमबीबीएसचं, सगळ्यांचं स्वप्न असलेलं कॉलेज म्हणजे त्यांना ते पाहिजेच कॉलेज. अकरा झिरो तीन कॉलेजचा कोड आहे Seth G S medical college Mumbai. Seth G S medical college Mumbai. एक साधारणतः नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांचं स्वप्न हे आहे, याच कॉलेजला त्यांचा नंबर लागायला पाहिजे. आलं लक्षात? आपण त्याचं एक्झाम्पल घेणार आहोत. ओके, या ठिकाणी सीट्स आहेत दोनशे पन्नास, या कॉलेजला जागा आहे दोनशे पन्नास. ओके, ऑल इंडियाला यामध्ये यामधल्या पंधरा जागा जातात, फक्त पंधरा टक्के जागा जातात ऑल इंडियामधल्या. किती? पंधरा टक्के जागा जातात. आलं लक्षात? या ठिकाणी. ठीक आहे. आता ऑल इंडियाचा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत आपण. ऑल इंडियाचा दोन हजार तेवीसचा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ काय आहे कॅटेगरी वाईज. ओके, फर्स्ट ओपनसाठी सहाशे नव्वद, ओपनसाठी सहाशे नव्वद, ऑल इंडिया रँक होती सातशे सदोतीस. ओबीसी साठी सहाशे पंचावन्न स्कोर आहे, ऑल इंडिया रँक आहे होती पाच हजार पाचशे त्रेसष्ट. त्यानंतर ईडब्ल्यू एस सहाशे पासष्ट स्कोर आहे, तीन हजार पाचशे ऑल इंडिया रँक आहे. S C S C category सहाशे सत्तावीस स्कोर आहे, चौदा हजार नऊशे सदोतीस काय आहे आपली ऑल इंडिया रँक आहे. त्यानंतर एस टी सहाशे सव्वीस, सहाशे सव्वीस एस टी साठी आणि पंधरा हजार तीनशे सत्त्याण्णव ही ऑल इंडिया रँक आहे. यामधल्या पंधरा टक्के म्हणजे महाराष्ट्र या दोनशे पन्नास सीट्स मधल्या पंधरा टक्के जागा या कोट्याला जातात, म्हणजेच ऑल इंडिया कोट्याला जातात. आलं लक्षात? आता उरलेल्या किती जागा आहेत महाराष्ट्रामध्ये? पंच्याऐंशी टक्के मध्ये उरलेले आहेत दोनशे तीस ते पस्तीस महाराष्ट्रामध्ये ती प्रोसेस होणार. आलं लक्षात? महाराष्ट्रामध्ये प्रोसेस होणार. ठीक आहे, समजलं तुम्हाला काय आहे, किती स्कोर होता ऑल इंडियाचा?
ओव्हरऑल तुम्हाला नोटीसबद्दल मी सर्व डिस्कस केलेलं आहे. आता जस्ट काही टॉपिक्स आहेत, मी तुमच्यासोबत क्लिअर करतो. खूप विद्यार्थी कॉलवरती विचारतात, कमेंटमध्ये विचारतात, त्यांच्यासाठी पण हे क्लिअर करतो तुम्हाला काय काय आहे. ओके, फर्स्ट, महाराष्ट्राची काउन्सिलिंग कधी सुरू होऊ शकते? महाराष्ट्राची काउन्सिलिंग कधी होऊ शकते, सुरू होऊ शकते? आता चौदा तारीख दिलेली आहे, तर त्याच्या अगोदर सुरू होणार. एक्सपेक्टेड डेट सांगतो तुम्हाला, दहा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टच्या दरम्यान महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू होऊ शकते. दहा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टच्या दरम्यान महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू होऊ शकते. काय टेन्शन नाही आहे. पाच ते सात दिवस असतात रजिस्ट्रेशनसाठी. त्यानंतर तुमची एस एम एल साधारणतः वीस ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान येऊ शकते. रजिस्ट्रेशन जर या टायमामध्ये झाले तर वीस ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमची स्टेट मेरिट लिस्ट येऊ शकते, जे जेणेकरून आपल्याला महाराष्ट्रासाठी ती खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यावरतीच आपली महाराष्ट्राची सर्व प्रोसेस होणार. आलं लक्षात? त्यानंतर बी एस सी नर्सिंगची काउन्सिलिंग, बी एस सी नर्सिंगचे पण वेग बी एस सी नर्सिंगचं वेगळं डिपार्टमेंट आहे, not a मेडिकलमध्ये येणार ते, कारण की ते मेडिकलमधून बाहेर पडलेलं आहे. बी एस सी नर्सिंगचं ते त्यांचं त्यांचं वेगळं पॅनल आहे. त्याचे रजिस्ट्रेशन, बी एस सी नर्सिंगचे रजिस्ट्रेशन साधारणतः दोन ऑगस्ट ते सात ऑगस्टच्या दरम्यान सुरू होऊ शकतात. दोन ऑगस्ट ते सात ऑगस्टच्या दरम्यान सुरू होऊ शकतात. ओके, त्यानंतर पंधरा टक्के all India quota only Maharashtra state बरं का, ओनली महाराष्ट्र स्टेट, ज्याची पेमेंट बावन्न हजार असते. यामध्ये प्रायव्हेट बी एम एस आणि बी एच एम एस चे स्टेट असतात, म्हणजे कॉलेजेस असतात, प्रायव्हेट एम बी एम एस आणि प्रायव्हेट बी एच एम एस. ही काउन्सिलिंग साधारणतः सप्टेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये सुरू होऊ शकते. याचे रजिस्ट्रेशन असतात, फक्त दोन राऊंड असतात, याचा कट ऑफ खाली राहतो, त्यामुळे तुम्ही करू शकता. पहिल्या राऊंडचा कट ऑफ तीनशे सतरा होता, दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ तीनशे सत्तेचाळीस होता. त्यामुळे तुम्ही जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. बावन्न हजार रजिस्ट्रेशन आहे, फीस असते. ओके, आता ह्याची डिटेल्स वाईज मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल पुढच्या. ओके, त्यानंतर आता मेन पाहणार आहोत आपण महाराष्ट्रासाठी सेफ स्कोर. महाराष्ट्रासाठी सेफ स्कोर काय राहू शकतो माझ्या मते बरं का, माझ्या मते एक्सपेक्टेड काढतोय मी, कारण की बाकीचे सगळेजण तुमचे का काढून दाखवलेले आहेत त्यांनी, पण मी काउन्सिलिंग सुरू झाल्यानंतरचा विचार करून डिसिजन घेतलेला आहे की तुमचा कट ऑफ एवढा राहू शकतो. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे. कोणत्याही यूट्यूब चॅनलमध्ये किंवा कोणत्याही काउन्सिलरने तुम्हाला सांगत असेल सांगितलं असेल तुमचा नंबर लागणार नाही, तर त्या ठिकाणी होप सोडू नका. तुम्ही शेवटपर्यंत रजिस्ट्रेशन करा आणि शेवटपर्यंत काउन्सिलिंग शंभर टक्के करा आणि एक्सपिरियन्स घ्या, काय प्रॉब्लेम नाही. आलं लक्षात? लागलं तर तुमचे पुढचे सहा महिने वाचतात, नाही लागलं तर आपलं आपलं रिपीट करू शकतात, पण तुम्हाला पण चांगलं वाटेल, काउन्सिलिंग करा. आलं लक्षात? ठीक आहे. महाराष्ट्राचं पाहू आपण. गव्हर्नमेंटसाठी mbbs गव्हर्नमेंटसाठी बरं का, mbbs गव्हर्नमेंटसाठी सहाशे वीस प्लस यावर्षी राहुल यावर्षी राहू शकतो. सहाशे वीस प्लस महाराष्ट्रासाठी सेफ स्कोर राहू शकतो ओपनसाठी. आलं लक्षात? त्यानंतर प्रायव्हेटचा पाचशे पन्नास प्लस, प्रायव्हेटचा पाचशे पन्नास plus, M B B S private पण पाचशे पन्नास प्लस दोन हजार चोवीससाठी. ओके, त्यानंतर B M S, B M S government चारशे नव्वद plus, B M S government चारशे नव्वद प्लस आणि प्रायव्हेट तीनशे सत्तावीस. आताच क्लिअर होतो, प्रायव्हेट तीनशे सत्तावीस. काही असो, कसा हा किती कारण होणार, कसं का होणार, याच्या खालीच विद्यार्थी राहणार. मी तीनशे सत्तावीस प्लस तर सांगतोय, पण ह्याच्या खालीच विद्यार्थी राहणार. तुम्ही काही पण करा, पंच्याऐंशी टक्क्याचा सांगतोय मी बरं का, ऑल इंडिया कोटा नाही ना, I Q Kota नाही, पंच्याऐंशी टक्क्याचा ह्याच्या खाली पण कट ऑफ येऊ शकतो. आता सांगतो तुम्हाला, याच्या खाली देखील कट ऑफ येऊ शकतो. त्यामुळे जोपर्यंत काउन्सिलिंग सुरू होत नाही, कोण काय म्हणत असेल, इव्हन मी देखील तुम्हाला सांगत असेल तुमचा नंबर लागणार नाही, चान्सेस नाहीत, तुमचा लागेल वगैरे, काही त्याच्यावरती विश्वास ठेवायची गरज नाही. तुम्ही स्वतः काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्या, एस एम एल येऊ द्या, एस एम एल आला तुम्हाला समजेल. ओके, काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्हाला कॉल करून डिस्कस करू शकतात. इन केस काय समजत नसेल किंवा तुम्हाला सेफ स्कोर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये गाईज प्लीज हा, कमेंटमध्ये तुमची कॅटेगरी टाका, त्यानंतर तुमचा स्कोर टाका, त्यानंतर डिफेन्स कोटा वगैरे असेल ना, ते हिल एरिया असेल ते टाका, त्यानंतर फिमेल आहे मेल आहे ते टाका, त्यानंतरच मी तुम्हाला सजेशन देऊ शकतो. अर्धे अर्धे इन्फॉर्मेशन कमेंटमध्ये देऊ नका. एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे, काय असेल बी एम एस M B B एससाठी तुम्ही शंभर टक्के विचारू शकता. आलं लक्षात? काउन्सिलिंगला एक साधारणतः दहा ते पंधरा दिवस आहेत, त्यामुळे आपण तुम्ही काय टेन्शन घ्यायची गरज नाही. एक्सपेक्टेड मी तुम्हाला सांगून टाकेल, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. ओके, आता नेक्स्ट व्हिडिओ असेल आपला B D S government, B D S private, B M S sorry B H M S आणि बी पी टी एचचा कट ऑफ काय आहे. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.